महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
वकिलांचा दिन, न्यायाच्या रणांगणात सत्याची तलवार. आजचा दिवस न्यायासाठी लढणाऱ्या त्या प्रत्येक वकिलांचा, जे न्यायालयाच्या कठोर मैदानात सत्याची तलवार बनून अंधाराशी लढतात. न्यायाच्या रणांगणात सत्याची तलवार बनून लढणाऱ्या सर्व वकिलांना वकील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वकील हा केवळ कायद्याचा रक्षक नाही, तर तो आहे समाजातील अन्यायाच्या विरोधात लढणारा योद्धा. त्यांची लढाई हा न्यायाच्या दिव्याची ज्योत आहे, जो अंधकाराला हरवून सत्याचा उजेड पसरवतोय. वकिलांना मानाचा मुजरा, कारण त्यांच्या संघर्षाशिवाय न्यायाच्या कल्पना अपूर्ण राहतील. वकील दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र माझाकरिता संपादक जगदीश दगडे, रायगड.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.